सर्व नगरसेवक कृपया आपण मंचावरती यावं. एकोणीसशे चोवीस मध्ये रत्नागिरीमध्ये प्लेगची साथ आली आणि वि दा सावरकरांनी रत्नागिरीच्या बाहेर स्थलांतरित होण्याचा निर्णय घेतला. त्यांनी शिरगाव हे गाव पसंत केलं. तत्कालीन सरकारच्या भीतीमुळे, हे वाक्य महत्वाचं आहे, तत्कालीन सरकारच्या भीतीमुळे सावरकरांना कोणी जागा देत नव्हतं राहायला. अशा परिस्थितीमध्ये दामले कुटुंबीय जे गायवाडी शिरगाव इथं होतं, त्यांनी सावरकरांना निमंत्रण दिलं की आमच्या घरी या, आमचं घर पहा. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जाऊन त्यांचं घर पाहिलं. साधारण कुटुंब, साधारण घर, पण त्या घरात न राहता तिथे बारा बाय सातचं एक खोली होती जी भाताचं कोठार म्हणून वापरायचे. या खोलीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी राहायचं निश्चित केलं. त्यावेळेला म्हणजे आता दामलेंची चौथी पिढी तिथे राहते, त्यांचे पणजोबा विष्णुपंत काशीनाथ दामले ते म्हणले की तुम्ही इतक्या छोट्या खोलीत राहणार. तेव्हा वि दा सावरकर म्हणाले की याच्यापेक्षा खूप छोट्या खोलीमध्ये अस्वच्छ आणि घाणेरड्या ठिकाणी मी अंदमानला राहतोय आणि त्या आठवणी मला अजून विसरायच्या नाही, मी याच खोलीत राहील. साधारण सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे चोवीस ते पंचवीस जून एकोणीसशे पंचवीस या कालावधीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं वास्तव्य शिरगावमधील या दामले कुटुंबियांच्या घरी होतं. या कालावधीत अनेक सामाजिक कार्य सावरकरांनी केली, अनेक लिखाण केलं, त्या सगळ्याचे साक्षीदार दामले कुटुंबीय होते. आज त्यांची चौथी पिढी इथं आहे. मी सर्वांना विनंती करेन की आम्ही दामले कुटुंबियाला काहीच देऊ शकत नाही, पण अशा कुटुंबाच्या घरी धगधगतं अग्निकुंड क्रांतीवीर स्वातंत्र्यवीर राहत होते, त्यांना मी टाळ्यांच्या गजरामध्ये मंचावरती बोलवतो. कृपया आपण मंचावरती यावं सर्वांनी. रवींद्र दामले, प्रसन्न दामले त्यांच्या मातोश्री आहेत, संपूर्ण कुटुंबियांनी मंचावरती यावं. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वास्तव्याने पुनीत झालेली ती खोली आजही त्यांनी जतन करून ठेवली आहे. अनेक सावरकर प्रेमी तिथे जाऊन भेट द्यायला जातात. मी नामदार Uday Samant साहेबांना विनंती करेन की आपण प्राथमिक स्वरूपात दामले कुटुंबियांच्या मातोश्री.
यानंतर मी साहेबांना विनंती करेन, एक मिनिट, प्रसन्न विनंती करतो.
नमस्कार. माननीय Uday Samant यांच्या हस्ते माझ्या आईचा सत्कार झाला. खरोखर खूप एकदम बरं वाटलं आणि आनंद झाला. ज्यावेळेला इलेक्शनचे निकाल लागले, ते इलेक्शनचे निकाल लागल्यानंतर तीस तारखेला सामंत साहेब आमच्या घरी आले आणि त्यांनी आमच्या खोलीची म्हणजे सावरकर राहिलेल्या खोलीची पाहणी केली आणि त्यावेळेला चर्चा करता करता त्यांनी सगळा इतिहास समजावून घेतला, आईकडून इतिहासाची थोडीशी माहिती घेतली आणि असं करता करता एकदम साहेबच म्हणाले की आपण याचा एक प्रसन्न कार्यक्रम करू. कार्यक्रमाला तारीख कुठली? बोलता बोलता विषय असा आला की सावरकरांचा आत्मार्पण दिन सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. तर सव्वीस फेब्रुवारी रोजी म्हणाले ठीक आहे, आपण कार्यक्रम नक्की करूया. आणि आज सामंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रेरणेने आज हा आपल्या सर्वांच्या समोर एक कार्यक्रम सादर झालेला आहे किंवा तो आता चालू आहे. खरोखरच एक लोकप्रिय नेता किंवा एक महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून आम्हाला खूप आदर वाटतो आणि त्यांनी आमच्या घरी येऊन जी भेट दिली आणि सावरकरांबद्दल जी सगळी माहिती ऐकून घेतली आणि त्या प्रकारे आजचा हा आपला कार्यक्रम सादर झालेला आहे. खरोखर आपल्या रत्नागिरीतर्फे, आमच्या दामले परिवारातर्फे नवीन त्यांना जी संधी मिळालेली आहे, मंत्री महोदयांचं आमच्या परिवारातर्फे स्वागत करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद प्रसन्न. यानंतर मी साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी, विशेषतः दामले कुटुंबीय आणि उपस्थित रत्नागिरीकर बंधू आणि भगिनी, आजचा दिवस आपण ज्या व्यक्तीसाठी साजरा करतोय ती स्वातंत्र्यवीर सावरकर ही व्यक्ती रत्नागिरीमध्ये राहून शंभर वर्ष यावर्षी पूर्ण होत आहे. आणि शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून मी दामलेंच्या घरी गेलो होतो. मला तर असं आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, कधी तुम्हाला थोडा त्रास होऊ शकतो याच्यामुळं, पण स्वातंत्र्यवीर सावरकर शिरगावमध्ये कुठे राहत होते, मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं जाऊन बघितलं पाहिजे.
कारण मी ज्यावेळी घरामध्ये पोहोचलो त्यावेळी मला वेगळं वाटत होतं की सावरकर कशा पद्धतीनं राहत असतील, दामले कुटुंब त्यांची कशा पद्धतीनं काळजी घेत असेल. पण ती खोली बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ज्या पद्धतीनं त्यांच्यावर वैचारिक आक्रमण होत होती ती त्यांनी स्वतः झेलली आणि स्वतः झेललेली असताना त्यांना रत्नागिरीतल्या दामले कुटुंबानं साथ दिली ही आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची बाब आहे. पण त्यावेळीची परिस्थिती जी होती ती अतिशय भयावह होती आणि त्या भयावह परिस्थितीमध्ये रत्नागिरीचं एक कुटुंब पुढे आलं आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना राहण्यासाठी त्यांनी जागा दिली. मला असं वाटतं हा ह्यांचा अभिमान नाही, हा रत्नागिरीचा अभिमान आहे, रत्नागिरी जिल्ह्याचा अभिमान आहे. पण प्रसंगी प्रसंगीची आपल्याला मला विनंती करायची आहे, सगळ्यांना सूचना देखील करायची आहे. परवाच मी एक आभार यात्रा रत्नागिरीमध्ये घेतली. त्या आभार यात्रेला मला असं वाटतं की तीस हजार पेक्षा जास्त लोक उपस्थित होते. किती? तीस हजार पेक्षा जास्त. त्या आभार यात्रेमध्ये जवळजवळ सतरा हजार महिला भगिनींना आम्ही नुसते फेटे बांधले होते. पण आपलं दुर्दैव आहे की कोणाचं दुर्दैव आहे मला माहित नाही. आज आपण या कार्यक्रमासाठी अख्ख्या रत्नागिरीला आमंत्रण दिलेलं होतं. राजकारणाच्या वेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार कोण पुढे घेतो याच्यावर राजकारण होतं. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार जो शंभर वर्षापूर्वी या रत्नागिरीमध्ये होता आणि तो रत्नागिरीकरांच्या समोर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न एखादा जर लोकप्रतिनिधी करत असेल तर मला असं वाटतं की हे पूर्ण सभागृह भरणं आवश्यक होतं. कारण शेवटी रत्नागिरी ही स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारावर पुढे जाते हा संदेश देखील रत्नागिरीच्या भावी पिढीपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि म्हणूनच या कार्यक्रमाचं आयोजन कोमस आपल्याला बरोबर घेऊन मी केलं. कदाचित प्रसन्नाला असं वाटलं असेल की मी तिथं आलो आणि मी विसरून गेलो, पण मी कुठचीच गोष्ट विसरत नाही, कुठचीच गोष्ट विसरत नाही. राजकारणातले देखील विसरत नाही आणि दिलेला शब्द देखील विसरत नाही. आणि म्हणून आता तरी माझी आपल्याला विनंती आहे की पुढची सव्वीस तारीख जी होईल ती रत्नागिरीकरांनी लक्षात ठेवावी. सव्वीस आणि सत्तावीस योगायोग कसा आहे की सत्तावीस तारखेला मराठी भाषा गौरव दिन आहे, ज्या दिवशी कुसुमाग्रजांची जयंती आहे. आणि या मराठीला सगळ्यात जास्त शब्द देणारे जर कोण आहे तर ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकर आहे. आणि म्हणून कदाचित हा सव्वीस आणि सत्तावीस हा योगायोग जुळून आला असेल आणि पुढच्या वर्षीपासून ठीक आहे, यावेळी अचानक ठरलं असेल, अचानक काही गोष्टी घडल्या असतील, पुढच्या वर्षीपासून एवढ्या मोठ्या ताकदीनं हे दोन दिवस आपण साजरी करू की देशानं बघितलं पाहिजे की ज्या रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर स्थानबद्ध झाले होते त्यांचा विचार आजही रत्नागिरी पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला देते. हे जर भाग्य आपल्या नशिबी यायचं असेल तर हे दोन्ही उपक्रम मोठ्या ताकदीनं राजकारण बाजूला ठेवून करणं आवश्यक आहे आणि तेच करावे यासाठी हा सगळा उपक्रम मी राबवला. हा कार्यक्रम काल चिपळूणमध्ये होता.
आपण जसं दोन दिवसा अगोदर मला असं वाटतं की पासेस दिले, मला सांगितले तेवीसशे पासेस दिले, पंचवीसशे पासेस दिले, आम्ही पोहोचवले नाही पोहोचवले, यानंतरचा विषय आहे. पण काल चिपळूणकरांनी देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांची पंचवीस तारीख चिपळूणमध्ये आणि सव्वीस तारीख रत्नागिरीमध्ये आता दरवर्षी साजरा करण्याचा पूर्ण सभागृह भरलेला असताना निर्णय घेतला. आणि म्हणून मला रत्नागिरीकरांना विनंती करायची आहे की राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, तर तुम्हाला हे देखील माहिती आहे या पाचव्यांदा निवडणुकीला जेव्हा मी सामोरं गेलो तेव्हा Uday Samant हिंदू द्वेष आहे असं.